आज वाढतं शहरीकरण, फ्लॅटची संस्कृती वाढत चाललेली आहे. त्याशिवाय एकत्र कुटुंब पद्धती जी आहे ती जवळपास लोप पावलेली आहे. त्यामुळे आज ना एक चित्र आपल्याला बघायला दुर्मिळ दुर्मिळ झालं आहे की घरामध्ये आजी आपल्या नातवंडांना घेऊन बसली आणि काहीतरी गोष्ट सांगतेय, कहाणी सांगतेय, कथा सांगतेय. हे दुर्मिळच झालेलं आहे चित्र. माझ्या वयाचे जे हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यापैकी नव्वद टक्के लोकांना या सुखद क्षणांचा अनुभव कधी ना कधी आलेला असेल. मला तर निश्चित आलेला आहे. माझी आजी आम्हा नातवंडांना सोबत घेऊन बसायची आणि ज्या दिवशी विशिष्ट दिवस असेल, तिथी पर्वणी असेल, त्या दिवशी त्या दिवसाची कथा सांगायची. चतुर्थी असली तर चतुर्थीची कथा सांगायची की गणपतीने कसं बालरूप घेतलं, त्यांनी काय काय केलं, त्याला शेवायची खीर खाल्ली, अमुक तमुकची कथा असेल. मंगळवारची कथा असते. वेगवेगळे व्रत जे आहेत विशेषतः चातुर्मासामध्ये त्याच्या वेगवेगळ्या कहाण्या, कथा ह्या प्रचलित राहिलेल्या आहेत. अशीच एक कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे. ती कुठली परिकथा नाही आहे. आपण लहानपणी वाचलेल्या चांदोबातल्या कथांसारखी एखादी काल्पनिक कथा सुद्धा आपण तिला पूर्णपणे म्हणू शकत नाही, किंवा काही जादूची कथा अशी पण कथा नाही. ही दोन देशांना जोडणारी, दोन देशांच्या लोकजीवनांना सांधणारी, दोन संस्कृतींचा मिलाप घडवणारी अशी एक कथा आहे. बघा, लक्ष देऊन ऐका. एक आटपाट नगर होतं. त्या नगरामध्ये एक राजा राहत असे. त्या राजाला एक सुंदर गोंडस आणि सुस्वरूप अशी एक राजकन्या होती. अर्थात राजपुत्र सुद्धा होता. एक मुलगा आणि एक मुलगी, एक राजा एक राणी, दो राजकुवर, अशा पद्धतीचं त्यांचं चौकोनी कुटुंब होतं आणि सुखा समाधानानं गुण्या गोविंदानं ते राज्य करत होते. परंतु एक दिवस काय झालं की ती कलेकलेनं जसा चंद्र वाढतो तशी ती राजकन्या दिवसेंदिवस मोठी होऊ लागली आणि ती विवाहयोग्य वयाची झाली, उपवर झाली. आणि अशाच वेळेस एक दिवस तिला एक स्वप्न पडलं. प्रेक्षक हो, तिला स्वप्न काय पडलं माहिती आहे? तर तिला असं स्वप्न पडलं की त्या स्वप्नामध्ये तिला एका देवतेने दृष्टांत दिला की तू समुद्र मार्गे नौकेतून दूरदेशी जा दूरदेशी गेल्यानंतर तिथे तुला तुझ्या स्वप्नातला राजकुमार भेटेल आणि त्या राजकुमाराशी तू लग्न जर केलंस तर तुझं पुढचं आयुष्य अतिशय सुखासमाधानाचं आणि आनंदाचं असेल, असा आशीर्वाद त्या देवतेनी त्या राजकन्येला दिला. हा दैवी साक्षात्कार समजून, ईश्वराचा आदेश समजून त्या राजकन्येने ही गोष्ट, हा वृत्तांत आपल्या आईला कथन केला. मुलीची, विशेषतः वयात आलेल्या मुलीची सर्वात पहिली मैत्रीण घरात आईच असते. त्या आईला तिने सांगितलं की आई, मला असं असं स्वप्न पडलं होतं, त्या स्वप्नामध्ये मला असा असा दृष्टांत किंवा दैवी आदेश झाला म्हणून. त्या आईने तिच्या पतीला म्हणजे राजाला ही घटना सांगितली आणि त्यांनी याला ईश्वराचा आदेश समजून शिरसावंद्य मानलं आणि आपल्या मुलीला काळजावर दगड ठेवून रवाना केलं. अज्ञात प्रदेशामध्ये जाण्यासाठी आपल्या कन्येला त्या राजांनी आणि राणींनी, सर्व प्रजाजनांनी अगदी साश्रू नयनांनी निरोप दिला. ती कन्या समुद्रमार्गे प्रवास करत निघाली. ही कथा, ही कहाणी, ही घटना, ही पार्श्वभूमी जवळपास दोन हजार वर्षांपूर्वीची आहे, हे इथे लक्षात घ्या. आता मी जास्त सस्पेन्स ठेवत नाही. ही कथा काय आहे, ही कहाणी काय आहे आणि आज या कथेची पार्श्वभूमी, संदर्भ कुठे जुळतात ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून पाहूया. नमस्कार, मी रेणुकादास मुळे Parikrama यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. तर चला पुढे चालूया. ती राजकन्या आपल्या नगरातून निघाली दूर अज्ञात प्रदेशामध्ये जाण्यासाठी. ते नगर कुठलं होतं तर ते नगर भारतातलं Ayodhya नगर होतं. आज आजची तारीख तीन एप्रिल आहे. आणखी तीन दिवसांनी सहा एप्रिलला रामनवमी येणार आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा रामनवमीचा एक विशेष व्हिडिओ, विशेष भाग, विशेष कथा म्हणून मी गृहीत धरतो या व्हिडिओला. असं समजतो की रामाच्या नगराशी, थेट रामाच्या जीवनाशी जरी नाही तरी रामाच्या नगराशी निगडीत असलेली आणि दोन देशांना जोडणारी ही कथा आहे. हे वैशिष्ट्य या कथेचं सांगायचं म्हणजे तर ती राजकन्या अयोध्येची होती आणि अयोध्येतून ती पुढे आली, समुद्रमार्गे ती निघाली.
आपली नाव समुद्रामध्ये कुठे हेलकावे खाऊन बुडू नये म्हणून तिने एक भला मोठा दगड त्या नावेमध्ये आपल्यासोबत नेला होता. त्या राजकन्येसोबत तिचा भाऊसुद्धा होता आणि हे दोघं भावंड, जो कोणी नावाडी असेल तो आणि तो भला मोठा दगड, असे हे प्रवास करत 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 <coughs> जिकडे आपल्याला वारा आणि पाणी नेईल तिकडे गेले. जवळपास साडेचार हजार किलोमीटर समुद्र मार्गाचा प्रवास या राजकन्येने केला. अरे हो, तिचं नाव सांगायचंच मी तुम्हाला विसरलो. तिचं नाव होतं सूर्यरत्ना. अयोध्येच्या राजाची ही जी राजकन्या होती, जी समुद्रमार्गे प्रवास करत दूरदेशी निघाली स्वप्नातल्या दृष्टांतानुसार, त्या राजकन्येचं नाव सूर्यरत्ना असं होतं. आणि ही सूर्यरत्ना राजकन्या प्रवास करत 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 एक दिवस तिला एक नगर लागलं आणि त्या नगरामध्ये ती पोचली. त्या नगराचं नाव होतं गायगुक. गायगुक. आणि ते नगर ज्या देशात होतं तो देश होता Koriya. Koriya देशामध्ये अयोध्येची राजकन्या सूर्यरत्ना ही पोचली. गायगुक नावाच्या नगरामध्ये, गायगुक नावाच्या शहरामध्ये पोचली. आणि दैवीच योगायोग म्हणावा तो की तिथे त्या गायगुक नगराचा जो कोणी राजा होता, त्याचा जो मुलगा होता राजपुत्र, त्याला सुद्धा असंच स्वप्न पडलं होतं की कोणीतरी दूरदेशीची एक राजकन्या येईल आणि ती तुझ्या गळ्यामध्ये वरमाला घालेल, तिच्या या वरमालेचा तू स्वीकार कर आणि दोघे जण तुम्ही विवाह करा, गुण्या गोविंदाने राज्य कराल, वंश तुमचा वाढेल. आणि त्या राजकन्येने गावात चौकशी केली, नगरात चौकशी केली आणि त्या राजपुत्राकडे गेली. विवाहाचा प्रस्ताव राजकन्येने ठेवला, राजपुत्राने चटकन स्वीकारला, दोघांचं तिथे लग्न झालं. आणि त्या त्यांच्यापासून जो पुढे प्रवास सुरू झाला तो प्रवास अनेक वर्ष या दोघांनी राज्य केलं. त्या राजकन्येला इकडे तिचं नाव भारतामध्ये जरी सूर्यरत्न असलं तरी जेव्हा कोरियात गेली, त्या कोरियामध्ये गेल्यानंतर तिकडच्या, जसं आपल्याकडे इकडे मुलीचं नाव माहेरी असतं मीरा, उदाहरणार्थ मुलीचं माहेरचं नाव मीरा असतं, सासरी गेल्यावर गीता होतं. कुणाचं काय असतं ते नाव सासरी गेल्यावर बदलतं, अशी आपल्याकडे प्रथा आहे. इथे तर देश बदलला, संस्कृती बदलली, धर्म बदलला, सारं काही बदललं. मग नाव बदलणं तर नैसर्गिक स्वाभाविकच होतं. भारतामध्ये असलेली ही सूर्यरत्ना, हिचं नाव कोरियामध्ये गेल्यानंतर या राणीचं नाव हिओ हँग ओक असं झालं. आपल्याला जिभेला खूप वळणं द्यावं लागतात हिओ हँग ओक म्हणायला, आपण तिला सूर्यरत्नाच म्हणूया. आणि या सूर्यरत्नाने ज्या राजकुमाराशी, ज्या राजपुत्राशी विवाह केला तो तिचा पती जो होता त्याचं नाव होतं किम सुरो. किम सुरो. तर या किम सुरोसोबत तिने जो विवाह केला आणि ते गुण्या गोविंदांनी राज्य अनेक वर्षे त्यांनी तिथे राज्य केलं. त्या दोघांच्यापासून जी संतती पुढे वाढली, तो त्यांचं जे राज्य होतं त्यांचा वंश पुढे सुरू झाला, त्याला कारक वंश म्हणलं गेलं. कारक वंश. आजही सध्या Koriya देशाचे दोन तुकडे झालेले आहेत, दक्षिण Koriya आणि उत्तर Koriya. उत्तर कोरियाबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल, कारण तिथला किम जोंग हा एक हुकुमशाह, सनकी हुकुमशाह आहे. त्याच्या अनेक कथा दंतकथा प्रचलित आहेत. तो दक्षिण Koriya जिथे हुकुमशाही आहे आणि उत्तर Koriya सेऊल जिथे ऑलिम्पिक झालं मागे, तो उत्तर तो दक्षिण Koriya. आपली जी कथा ही दक्षिण कोरियाशी निगडीत आहे. आणि या दक्षिण कोरियामध्ये कारक वंश जो या दोघांच्यापासून सुरू झाला, त्या कारक वंशातले सुमारे साठ हजार साठ लाख लोक आजही या राणी सूर्यरत्नाला आणि तिचा जो पती आहे किम सुरो याला आपल्या पूर्वज मानतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या की हे साठ लाख कोरियन आजही भारतातल्या Ayodhya शहराला आपल्या आजोळ मानतात. म्हणजे दोन देशांचा परस्पर ऋण ऋणानुबंध घट्टपणे दोन हजार वर्षांपूर्वीचा हा इथे आपल्याला दिसून येतो. सांगायची एक गोष्ट महत्त्वाची आहे आणखी की ती म्हणजे ही राजकन्या जेव्हा समुद्रमार्गे प्रवास करत गेली तेव्हा तिने मगाशी मी सांगितलं सोबत एक मोठा दगड नेला होता, आपली नौका डुबू नये म्हणून. तो दगड आजही त्या गायगुक शहरामध्ये जिथे यांनी वर्षानुवर्ष राज्य केलं तिथे स्मारक उभारलेलं आहे या राणीचं. आणि त्या स्मारकाच्या शेजारी आजही हा दगड अतिशय सन्मानपूर्वक सुशोभीकरण करून ठेवला गेलेला आहे. कोरियामध्ये हा दगड तिथे ठेवला गेलेला आहे. आणि इकडे त्यांनी अनेक वर्ष राज्य केलं. सन अठ्ठेचाळीसमध्ये हा विवाह या दोघांचा संपन्न झाला सन अठ्ठेचाळीसमध्ये. आणि याबद्दलची याबद्दलचा जो संपूर्ण वृत्तांत आहे तो सामसुक युसा, सामसुक युसा या नावाच्या रशियन ग्रंथामध्ये नमूद केलेला आहे. म्हणजे याला ऐतिहासिक संदर्भ आहे. ही केवळ आणि केवळ दंतकथा नसून, ही केवळ आणि केवळ एक लोककथा नसून याला कुठे ना कुठे ऐतिहासिक दस्तऐवजाचा संदर्भ आहे. सामसुक युसा या कोरियन ग्रंथामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. भारतामध्ये सुद्धा याचे जरी लिखित पुरावे नसले तरी अनेक वर्षांपासून, अनेक पिढ्यांपासून, अनेक शतकांपासून ही कथा प्रचलित आहे. हा झाला पूर्वार्ध, हा झाला पूर्वार्ध. आता उत्तरार्ध जो आहे तो वर्तमान काळामध्ये सुरू होतो. अनेक वर्ष, अनेक शतकं लोटली, हजारो वर्ष गेली, दोन हजार वर्ष आज होत आलेले आहेत. आणि भारत, भारतातल्या म्हणजे एक राष्ट्रभावना जागृत करणारं जे सरकार आहे, नरेंद्र मोदी सरकार, या सरकारने या गोष्टीची दखल घेतली आणि मोदीजींनी दोन हजार अठरामध्ये दक्षिण कोरियाला भेट दिली. दक्षिण कोरियाला भेट दिली. ज्याप्रमाणे एखाद्या देशाचा राष्ट्रप्रमुख, राष्ट्रपती असो, पंतप्रधान असो, जेव्हा दुसऱ्या देशाच्या भेटीला जातो त्या दोन देशांमध्ये परस्पर सामंजस्याचे अनेक करार होतात, तसे भारत आणि दक्षिण कोरियामध्ये सुद्धा अनेक करार झाले. आणि या करारामध्ये हा एक करार झाला की भारत आणि दक्षिण Koriya या दोन देशाचे अतिशय प्राचीन असलेले जे सांस्कृतिक संबंध आहेत ते या आधुनिक वर्तमान काळामध्ये अधिक दृढ जर झाले तर व्यापार, उदीम याच्यात तर वाढ होईलच, परंतु दोन देशांचे लोक लोकांची मनं एकत्र येण्याला याचा खूप मोठा उपयोग होईल. आणि मोदीजींनी भारतामध्ये Ayodhya नगरीमध्ये या राणी जी मगाशी मी तुम्हाला सांगितलं, राणी राणी सूर्यरत्ना, या सूर्यरत्नाचं जे कोरियन नाव आहे ते आहे हियो हॅक ओक, हियो हँग ओक. या राणीच्या नावाने Ayodhya नगरामध्ये एक मोठं मेमोरियल पार्क तयार केलेलं आहे केंद्र सरकारने. आणि त्या पार्कमध्ये म्युझियम आहे, अनेक प्रकारच्या तिथे रशिया, आपलं Koriya आणि भारत यांच्याशी परस्पर संबंध असणाऱ्या सांगणाऱ्या अनेक तिथे गोष्टी, वस्तू आहेत, संग्रहालय आहे. याशिवाय या राणीच्या नावाने भारत सरकारने टपाल तिकीटसुद्धा दोन हजार एकोणीसमध्ये प्रकाशित केलेलं आहे.
अयोध्येच्या राम मंदिराची जेव्हा लोकार्पण झालं दीड वर्षापूर्वी, दीड दोन वर्षांपूर्वी, तेव्हा अयोध्येच्या या राम मंदिराच्या लोकार्पणाला दक्षिण कोरियाचं शिष्टमंडळ आलं होतं, हे फार कमी लोकांना माहिती आहे. त्यांनी अयोध्येमध्ये येऊन तिथल्या कार्यक्रमामध्ये भाग घेतला, शरयू नदीची आरती केली. तत्पूर्वी दक्षिण कोरियाचे पण राष्ट्रपती सुद्धा भारतामध्ये येऊन गेले, त्यांनी Ayodhya नगराला सुद्धा भेट दिली आणि अशा प्रकारे दोन देशातले हे परस्पर संबंध अधिक दृढ करण्यामध्ये विद्यमान दोन्ही देशांचे जे सरकार आहेत त्यांचे प्रयत्न चालू आहेत, त्या दिशेने वाटचाल चालू आहे. आपण भारतीय Koriya हा देश, या देशाबद्दल आपल्याला फार कमी माहिती आहे. मात्र या रामनवमीच्या निमित्तानं रामाचा संदर्भ घेऊन, रामाची नगरी Ayodhya तिचा संदर्भ, ती पार्श्वभूमी घेऊन दोन देशांमध्ये कसे अतिशय पूर्वापार दोन हजार वर्षांपूर्वीचे सांस्कृतिक संबंध आहेत ते या निमित्तानं आपण या व्हिडिओमधून त्या संबंधांना उजाळा देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. हा ही कथा कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा, आवर्जून कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला दणक्यात शेअर करा आणि अद्यापही आपण जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर असेच वेगवेगळ्या विषयांवरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे Parikrama यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. एवढं सांगून आजचा विषय संपवतो, थांबतो. धन्यवाद.